आश्रमात नोटांची समाज प्रसारित गटाची शिंदे गटावर या कार्यालयात नोटा उधळतानाची एक चित्रफित समाज माध्यमावर प्रसारित झाल्याने खळबळ उडाली आहे शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंदिघे यांच्या टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात शिंदेंच्या शिवसेनेचे काही पदाधिकारी नोटा उधळतानाची एक चित्रफिती समाज प्रसारित झाली आहे यावरून आता आनंद दिघे यांचे नोंदवली आहे शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या टेंबी नाक्यावरील आनंद आश्रमात ठाणेकरांच्या समस्या सोडवण्याचे काम केले दिघे यांचे समाजकार्य धर्मवीर चित्रपटातून दाखवण्यात आले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिघे यांचे शिष्य म्हणून ओळखले जातात त्यांनी काही वर्षांपूर्वी आनंद आश्रमाचे नूतनीकरण केले शिवसेनेतील फुटीनंतर आणि राज्यातील सत्ता बदलल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी याच कार्यालयातून शिवसेना पक्षाचे काम सुरू केले. सध्या हे कार्यालय मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेच्या ताब्यात आहे दरम्यान या कार्यालयात मोठा उधळतानाची एक चित्रफिती समाज माध्यमांवर प्रसारित झाल्याने खळबळ उडाली आहे गणपती विसर्जनासाठी आणलेले ढोल पथकाने टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात वादन केले त्यावेळी त्यांच्यावर टेंबिनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे प्रतिक्रिया उमटू लागल्या असून आनंद दिघे यांचे पुतणे आणि ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी शिंदेच्या शिवसेनेवर टीका केली आहे तुम्ही आनंद आश्रमात नोटा उधळल्या दिघे साहेबांच्या समाजसेवेचे पावित्र्य नष्ट केले आमचा आनंद हरपला अशी प्रतिक्रिया केदार यांनी व्यक्त केली आहे दिघे साहेबांच्या समाधीवर जाऊन माफी मागितली व निषेध नोंदवला याबाबत खासदार नरेश मस्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले संबंधित कार्यकर्त्याने केलेला प्रकार हा चुकीचा आहे आम्ही त्याचे समर्थन करत नाही तर आम्ही या त्या कार्यकर्त्यांना योग्य ती समज दिली असून त्यांना पदावरून दूर केले आहे विरोधकांनी याच कारण रायाचं राजकारण करू नये संजय राऊत यांनीही यावर आपली प्रतिक्रिया नोंद व्यक्त केली आहे त्याबद्दल ही नरेश मस्के यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आनंद आश्रम जो आहे आपण पाहताय की कायम दुःखी पीडित अन्यायग्रस्त जनता या ठिकाणी आपली गाराणी घेऊन येत असतात आजही लोक येत आहेत एक पूर्वीपासून प्रथा होती टेंबी नाक्याची गणपती विसर्जन होताना या ठिकाणी ढोल वाजवला जायचा लहान मुलं दिगेसाहेबांना भेटायला यायची ढोल वाजवायचा त्यांचा एक उत्साह असायचा आणि दिगे साहेब त्यांना बक्षिसी द्यायची काल जो प्रकार झाला परवा त्या ठिकाणी आतमध्ये त्यांनी ढोल वाजवले आमच्या ज्या कार्यकर्त्याकडून ज्या शिवसैनिकाकडनं अशा पद्धतीने जे पैसे उधळलेत ही चुकीची गोष्ट आहे त्याला कोणीही पाठीशी घालत नाही आहे त्यांनी त्यांना बक्षीसी पद्धतीप्रमाणे द्यायला पाहिजे होती त्यांनी जी पद्धत अनुकरली त्याविषयी त्या, त्या पदाधिकाऱ्याला आम्ही पदावरनं काढून टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडनं कारण आम्ही मागितलेली आहेत परंतु याचा उपयोग चुकीच्या पद्धतीने साहेबांची परंपरा आनंद आश्रम आज तुम्ही पाहताय या ठिकाणी लोक आपली दुःख घेऊन येत असतात अन्यायग्रस्त ये लोक येत असतात ती प्रथा कायम आहे दिघे साहेबांची उत्सव असतील दिघे साहेबांची परंपरा आहे ती कायम या ठिकाणी राखली जाते आणि दिघे साहेबांबद्दल यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाहीये लोकांनी खरा शिष्य कोण लोकसभेमध्ये ही भूमिका घेतली होती लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि केदार दिघे वगैरे यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवू नये केदार दिघे कोण होते काय होते या संदर्भात आम्हाला बोलायला लावू नका तिघे नाव असलं म्हणजे तुम्ही दिघे साहेबांचे वारस होत नाहीये दिघे साहेब हे ठाणे शहरातच नाही अख्ख्या महाराष्ट्राला हिंदुस्थानाला आणि देशाच्या पलीकडे साता समुद्रा पलीकडे कोण होते हे दाखवण्याचं काम आणि सांगण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे आज आमच्या दिघे साहेबांची प्रतिमा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात लागलेली आहे अनेक शासनाच्या योजनेला दिघे साहेबांचं नाव देण्यात आलेलं आहे त्यामुळे दिघे साहेब आणि आमच्या प्रेमाबद्दल त्यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही जो नाईक म्हणतात की हे सगळे का